तंबाखू, जर्दा, खर्रा तसेच बिडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे घर, माझे कार्यालय आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी
सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. आज जवळपास अठ्ठ्याहत्तर किंवा ऐंशी वर्ष झालेलं आहे भारताची स्वतंत्रता झाल्यानंतर. भारताची विकास, आपला महाराष्ट्र राज्याची विकास, भारताची संस्कृती, आपला राज्याची संस्कृती, हे सगळे आता आपल्या जबाबदेही आहे. मागच्या अठ्ठ्याहत्तर वर्षापासून भारत देशाने, महाराष्ट्र राज्याने बरेच प्रोग्रेस केलं, विकास केला. इथून पुढे कसं करायचे आहे हे आमची सर्वांची जबाबदारी आहे. भारत सरकारने जे टार्गेट ठेवलं आहे की आपल्याला दोन हजार सत्तावीसपर्यंत भारताला विकसित देश म्हणजे पाच विकसित देश बनवायचं धोरण ठरवलेलं आहे. याच्याबद्दल आम्हाला सर्वांना काय कार्य करावं लागेल, काय विजन ठेवावं लागेल, कोणाला प्रायोरिटी द्यावं लागेल, याच्याबद्दल सर्वांना विचार आणि कल्पना केला पाहिजे. महाराष्ट्र राज्य दोन हजार अठ्ठावीसपर्यंत एक ट्रिलियन डॉलरचे टार्गेट ठेवलं आहे. हे फक्त आकडा नाही, ह्याच्या मागे जे एफर्ट जातो, ह्याच्या मागे जे कार्य करावं लागतो ते आपल्यासारख्या संस्था करतात. महानगरपालिका जे पूर्ण सांगली, मिरज आणि कुपवाड क्षेत्रातील नागरिकांना सुविधा देण्याचे काम करत आहे, त्याच्यामध्ये आज सर्वांना प्रण घेतला पाहिजे की आम्ही जे काही सुविधा देणार पूर्ण मनाने देणार, कुठल्याही प्रकारची द्वितीय भावना न ठेवून आपल्याला एक ॲज अ टीम वर्क म्हणून काम केलं पाहिजे. आम्ही सांगली, मिरज, कुपवाड महान महानगरपालिकेतर्फे येणाऱ्या काही काळात बरेच इनिशिएटिव्ह घेणार आहोत. त्याच्यामध्ये टी पी स्कीम प्लॅन करणं किंवा मेडिसिटी बसवणं किंवा आपला पूर्ण सांगली, मिरज, कुपवाड क्षेत्रातील सर्व सडकांचे विकास करणं, त्याच्यासोबत कचरा संकलनवर कसं काय आपण कार्य करू शकतो, I T T.